एखाद्या ठिकाणी दरोडा पडला, चोरी झाली, तर मग ते पोलीस स्टेशनला फोन केला जातो पा. हॅलो, कोण बोलतोय? हे अमुक अमुक गावावरून बोलतोय. बोला ना. ही चोरी झाली, ताबडतोब या. मग ते पोलीस काही क्षणात तिथं पोचतात. तिथं पोचतात तर इकडून तिकडं, तिकडून इकडं, ज्या घरात चोरी झाली असेल या गल्लीतून त्या गल्लीत, त्या गल्लीतून ह्या गल्लीत सगळे फिरतात, पण चोर काही सापडत नाही. मग ते मालकाजवळ येतात. आज काही चोर सापडले नाही, पण 2-3 दिवसात नक्की आम्ही तपास करू. मग 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, 8 दिवस झाले, सप्त्याचा काला झाला, पण चोर काही सापडले नाही. शेवटी ते पेपरला येतं. पेपरवर सकाळ, संचार, लोकमत, एकमत काय असेल ते पेपरला येतं. अमुक अमुक ठिकाणी दरोडा पडून 8 दिवस झाले, पण पोलीस अधिकाऱ्यांना चोरांचा तपास न लागल्यामुळे विशेष श्वान पथक मुंबईवरून बोलवण्यात येत आहे. कोणचं आलं काय लगे? विशेष श्वान पथक मुंबईवरून बोलवण्यात येत आहे. आणि शंकर महाराज, ते कुत्रं सुद्धा ईशीच्या गाडीत येते. मग ते ईशीच्या गाडीत येतं, ते अधिकारी गाडी तिथं नेतात. इथले काही अधिकारी ते गाडीत आलेले काही ते साखळी धरतात कुत्र्याची, कुत्रं वासावासानी वासावासानी पुढं चालतं आणि त्याच्या पाठीमागे हे अधिकारी चालतात. कुत्रं पुढं, अधिकारी मागं. मग ते कुत्रं त्यांना तिथं घेऊन जातं. कुठं? झोपले काय सगळेच तुम्ही? जिथं चोर राहत असतील किंवा जिथं वाटून घेत असतील तिथं नेतात. आणि बोलत जा, काय अडचण नाही, पण मी विचारल्यावर बोलत जा. <laughs> मग ते पोलीस अधिकारी मागं चालतात, कुत्रं पुढं चालतं. ते जिथं चोर राहतात, जिथं वाटून घेतात तिथं नेतात. माझा साधा प्रश्न आहे, अगदी साधा. 7 ते 8 दिवसामध्ये माणसाला जे जमलं नाही, पोलीस अधिकाऱ्यांना जे जमलं नाही, ते कोणाला जमलं? कोणाला? जोरात बोला. <laughs> कुत्र्याला जमलं. कुत्र्याला. म्हणजे माणसाची जागा कुणी घेतली? कुत्र्याने घेतली. आणि कुत्र्याची रिकामी झालेली ती तशीच राहू द्या. म्हणजे माणसापेक्षा बुद्धिमान कोण आहे? कुत्रा आहे ना. पण वेद, शास्त्र, संत आणि पुराण धन्यता त्यांना देत आहे का? धन्यता फक्त आपल्या योनीला दिली. आणि आपल्यातही धन्यता सर्वांनाच नाही, मग कुणाला आहे? धन्यता त्यांना आहे. धन्य जगी तोची एक हरिरंगी नाचे. हरीच्या रंगामध्ये जे नाचतात धन्यता त्यांना आहे.
बरं, याच देहाला धन्यता का? त्याचं कारण आहे की याच देहाच्या द्वारे याला भगवंताची प्राप्ती करता येते. याच देहामध्ये याला देवाचं भजन करता येतं. याची देही घडे देवाचे भजन आणि काही ज्ञान नाही. याच देहामध्ये घडतं देवाचं भजन, इतर देहात घडत नाही. म्हणून हे मनुष्य देह, मनुष्य देह म्हणजे आपल्याला भगवत प्राप्ती करण्याचं आणि पुरुषार्थ प्राप्त करून घेण्याची संधी आहे, संधी आहे.
नरदेह निधान लागले हाती.
नरदेह निधान लागले हाती, उत्तम सार उत्तम गती. ह्याच्यात काय होता येतं माहितीये का? देवची होईल म्हणती ते होती, तरी का चित्ती न धरा. देव होण्याची ताकद या युनीमध्ये. देव प्राप्त करून घेणं तर त्याच्यापेक्षा सोपं आहे.